माहूरगडावरून मग बलवडी गावामध्ये चालू आहे. टोटल 600 किलोमीटर अंतर आहे आमचे. आता टोटल 3 दिवस झाले आम्ही ज्योत पळवतोय, पायी ज्योत पळवतोय.
तुम्ही तुमच्या गावी आला तिकडून?
हा.
कधी आला तिकडून आपल्या तुळजापूरला तुम्ही?
आम्ही गुरुवारी आलो.
गुरुवारी. माहूरगडाहून तुम्ही ह्या ज्योत घेऊन आला.
रेणुका माता.
आणि जाण्या
3.5 शक्तिपीठापैकी एक आहे माहूरगड, त्यातून आपण ज्योत आणले आहे.
आता जायला तुम्हाला किती तास लागेल, किती दिवस लागेल म्हणजे?
आम्हाला 3 दिवस, 3 दिवस लागतात.
अजून?
माहूरगडवरून 3 दिवस. आम्ही उद्या पोहोचणार.
एका रात्र आम्ही सकाळी पहाटे पोहोचतो.
पहाटे पोहोचताय.
इकडे
आता सध्या तुम्ही किती जण लोक आहेत की तुमचे ज्या मंडळ जे आहे त्या मंडळात साधारणतः किती जण आहेत?
एक 40 जण आहात सर्वजण.
आणि ह्या ठिकाणी जे आलेले आहेत किती जण आलात आता इकडं?
आता सध्या टोटल आम्ही 60 जण आलो, पळणारे 40 जण आहेत सध्या. आचारी वगैरे धरून 60 जण आहोत आम्ही सर्वजण.
हा, म्हणजे व्यवस्था तुमची ह्या वाटेला काय अपघात किंवा वगैरे काय त्रास वगैरे?
काही सुद्धा नाही. नियोजन सर्व मंडळांनी नियोजन करून आलेले आहेत सर्वजण. जेवण खाणे पिणे सर्वजण काय गाडीत घेऊन आले.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.